आपण पाहताय महाधुरळा.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. पुन्हा एकदा पश्चिम महाराष्ट्रात माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या गटाला धक्का बसत आहे. कोल्हापूरचे माजी आमदार के पी पाटील यांनी धक्का दिला. त्यानंतर आता सांगलीत डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील हे सुद्धा आता उद्धव ठाकरे यांची साथ सोडणार हे पक्क झालेलं आहे. सोमवारी म्हणजे 9 जून रोजी ते आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटात दाखल होत आहेत. खरं तर लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांनी चंद्रहार पाटील यांच्यासाठी बराच संघर्ष केला, काँग्रेसला अंगावर घेतलं. महाविकास आघाडीची जे काही तिकीट होतं ते विशाल पाटील यांच्याऐवजी चंद्रहार पाटील यांच्या गळ्यात घालण्यात आलं. ताकद नसतानाही प्रचंड आग्रह धरून उद्धव ठाकरे यांनी ही जागा, सांगलीची जागा आपल्याकडे घेतली. चंद्रहार पाटील हे महाविकास आघाडीच्या वतीने मैदानात उतरले, पण त्यांना डिपॉझिट सुद्धा वाचवता आलं नाही. खरं तर ज्या चंद्रहार पाटील यांच्यासाठी उद्धव ठाकरे यांनी एवढा आटापिटा केला, तेच चंद्रहार पाटील केवळ वर्षभरात आता शिवसेना उद्धव ठाकरे गटाला रामराम करणार आहेत. येत्या सोमवारी ते शिवसेनेत म्हणजे शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या गटात अधिकृत प्रवेश करणार आहेत. याच दरम्यान मंत्री संजय शिरसाट यांनी एक आव्हान दिलेलं आहे, चंद्रहार पाटील यांचा प्रवेश हिंमत असेल तर थांबवून दाखवा. म्हणजे आता वेगळीच कुस्ती या पक्षप्रवेशाच्या मोहिमेत सुरू झालेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांना पश्चिम महाराष्ट्रात आता दुसरा धक्का बसत आहेत. याशिवाय आणखी काही धक्के निश्चितपणे बसणार आहेत. अनेकांचे प्रवेश या काही दिवसात होणार हे नक्की आहे. मुळात महाविकास आघाडीचे अनेक नेते आता महायुतीच्या वाटेवर आहेत. आता डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील देखील महायुतीच्या वाटेवर आहेत. सोमवारी त्यांचा प्रवेश होईल. यामुळे आता विधानसभा लोकसभा पाठोपाठ होणाऱ्या आता महापालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजूनही अनेक धक्के महाविकास आघाडीला बसणार हे नक्की आहे. पाहूया आता आणखी कोण कोण या वाटेवर आहेत. आपल्याला अजूनही असे काही ताजे अपडेट हवे असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.